कसं आहे की एखादा व्यक्ती एखादी मागणी करतो किंवा एखादा व्यक्ती एखादा विषय उचलतो तर लोक त्यांची क्रेडिबिलिटी पाहतात. त्यांची क्रेडिबिलिटी काय, त्यांचा पास्ट रेकॉर्ड काय आहे. एखाद्याने कर्तृत्व दाखवलं असेल आणि त्याने जर दुसऱ्याला प्रश्न विचारला की हे का झालं, तर त्याला प्रश्न विचारायचा अधिकार असतो. मी आपल्या फक्त लक्षात आणून देतो की 2009 ते 2014 UPAचं सरकार होतं आणि महागाई सातत्याने डबल डिजिटमध्ये होती आणि NDAचं सरकार आता आहे, महागाई एकदाही डबल डिजिटपर्यंत गेलेली नाही. त्यामुळे महागाईच्या संदर्भात प्रश्न विचारण्याचा अधिकार हा त्यांना त्या ठिकाणी नाही. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं काय, कोविडनंतर जगातले सगळे विकसित देश महागाईचा सामना करतात आणि सगळ्या मोठ्या देशांमध्ये डबल डिजिटमध्ये इन्फ्लेशन आहे, डबल डिजिटमध्ये महागाई आहे. कोविडनंतरही प्रधानमंत्री महोदयांच्या नीतीमुळे भारत एकमेव असा देश आहे की ज्या देशामध्ये महागाई डबल डिजिटपर्यंत पोचू शकलेली नाही.
हे कसं शक्य झालं?
मला असं वाटतं की मोदीजींनी जी काही एक फिस्कल पॉलिसी आणली, जो फिस्कल स्टिम्युलस दिला आणि योग्य वेळी योग्य लोकांना मदत, म्हणजे आज आपण जर विचार केला तर देशातल्या 80 कोटी लोकांना मोफत रेशन देण्याचं काम मोदीजी करतात आणि त्याचवेळी देशामध्ये सर्वात जास्त एम्प्लॉयमेंट जनरेट करणाऱ्या ज्या MSME आहेत, या MSMEला योग्य वेळी क्रेडिट दिल्यामुळे त्या MSME जिवंत राहिल्या, त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे जे फायदे मिळाले. कोविडनंतर सर्वात जास्त जगात MSME बंद पडल्या, त्यांच्यावर इफेक्ट झाला, भारतात तो झाला नाही आणि त्यामुळे आपण आपली सगळी पत राखू शकलो आणि आपली महागाई देखील कंट्रोलमध्ये ठेवू शकलो.